चला तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, 12वी बोर्डाच्या परीक्षेमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न येतो, तो म्हणजे रायटिंग स्किलचा हा म्हणजे क्वेश्चन 4चा हा डी प्रश्न असतो. त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थी मित्रांनो 3 प्रश्न असतात. एक फिल्म रिव्ह्यूचा असतो, त्यानंतर ब्लॉग रायटिंगचा असतो आणि एक तिसरा प्रश्न असतो तो अपीलचा असतो. तर ह्यामध्ये मी रिकमेंड करेन की सगळ्या विद्यार्थ्यांनी 12वीच्या परीक्षेमध्ये ब्लॉग रायटिंग हेच करावे. ह्याचं कारण मी सांगते विद्यार्थी मित्रांनो की ब्लॉग रायटिंग हा लिहिण्यासाठी अतिशय सोपा आहे. त्यानंतर अतिशय कमी वेळेमध्ये, एकदम कमी वेळेमध्ये हा प्रश्न आपला उत्तर आपलं लिहून होणार आहे. तर कशा पद्धतीने ब्लॉग रायटिंग करायची, ठीक आहे. विद्यार्थी भरपूर कन्फ्यूज असतात की ब्लॉग रायटिंग म्हणजे काय, कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे, ठीक आहे, फॉर्मेट काय आहे. आणि एक गोष्ट विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मी सांगते की जर तुम्ही ब्लॉग रायटिंग करताना परफेक्ट फॉर्मेट यूज केला तर मी तुम्हाला गॅरंटी देते 101% तुम्हाला 4 पैकी 4 मार्क या ठिकाणी पडणार आहेत. ठीक आहे, पण परफेक्ट जो फॉर्मेट आहे तो या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. आता काही विद्यार्थी असतात ते सांगतात की मॅम आम्हाला एवढं तर सगळं लर्न होणार नाही. मग त्याचंही एक ट्रिक सांगते मी की कशा पद्धतीने तुम्हाला ब्लॉग रायटिंग करायची ते पण अभ्यास न करता, ठीक आहे, म्हणजे स्मार्ट स्टडी करून तुम्हाला या ठिकाणी 4 आउट ऑफ 4 मार्क्स या ठिकाणी मिळवायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर चला आपण सुरुवात करूया. पण सुरुवात करण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करायचं आहे. तर बघा सुरुवात करूया आपण. बघा असा हा जो फॉर्मेट आहे या फॉर्मेटमध्ये सुरुवातीला, ठीक आहे, तर सुरुवातीला काय करायचं आहे की आपल्याला जो क्वेश्चन दिलेला आहे, मग या ठिकाणी सर्वात प्रथम मी तुम्हाला क्वेश्चन दाखवते की क्वेश्चन कशा पद्धतीने दिलेला आहे. तर बघा हा क्वेश्चन आहे, write a blog in a proper format on positivity in life with the help of the following points, 100 or 150 words. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी काही पॉइंट्स पण दिलेले आहेत, पण आपण पहिले प्रश्न समजून घ्यायचा आहे की या ठिकाणी आपल्याला ब्लॉग रायटिंग करायची आहे. ओके, ब्लॉग रायटिंग करायची आहे, प्रॉपर फॉर्मेटमध्ये आपल्याला ब्लॉग रायटिंग करायची आहे. आपल्याला सब्जेक्ट काय दिलेला आहे, तर सब्जेक्ट दिलेला आहे पॉझिटिव्हिटी इन लाईफ. ठीक आहे, आता पॉइंट्स बघून घेऊया आपण या ठिकाणी. Hurdles or problems in life, accepting facts and flaws, reorganization or restart, human instinct or fight back, will to win.
चला तर प्रॉपर फॉर्मॅट वेमध्ये आपण पाहूया आन्सर. तर बघा, या फॉर्मॅटमध्ये लेफ्ट हँड साईडला तुम्हाला काय काय लिहायचं आहे. तर लेफ्ट हँड साईडला सुरुवातीला तुम्हाला जो टॉपिक दिलेला आहे त्याचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. प्रश्नामध्ये आपण पाहिलं, आपल्या प्रश्नामध्ये टॉपिकचं नाव आहे पॉझिटिव्हिटी इन लाईफ. सेम, मला काहीच चेंज करायचा नाहीये, काहीच बदल करायचा नाहीये, तेच उचलायचं आणि या ठिकाणी लिहायचं लेफ्ट हँड साईडला पॉझिटिव्हिटी इन लाईफ. ओके, समजलं असेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आहे तसंच चिन्ह या ठिकाणी बनवायचं आहे. या ठिकाणी प्लसचा साईन आहे तर तुम्हाला या ठिकाणी प्लसचा साईन या ठिकाणी बनवायचा आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपण जो टॉपिकचं नाव लिहाल त्याच्याच खाली या ठिकाणी दोन ॲरो अपोजिट साईडला तुम्हाला दाखवायचं आहे, एक या बाजूला अँड then एक या बाजूला. ओके, त्यानंतर राईट हँड साईडला हे ज्या पद्धतीने जे मिनिमाइज वगैरे जे त्या ठिकाणी दिलेले आहेत तर ह्या अशाच पद्धतीने काहीच चेंज करायचा नाहीये, आहे तसंच तुम्हाला या ठिकाणी साईन बनवायचे आहेत. ओके, काहीच चेंज करायचा नाही. ठीक आहे, तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि एकदम प्रिपरेशन करून ठेवायचं आहे या दोन्ही गोष्टीचा, या बाजूचा आणि या बाजूचा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आपल्या टॉपिकमध्ये, आपल्या प्रश्नामध्ये जो टॉपिक दिलेला आहे, ठीक आहे, त्याची एक वेबसाईट या ठिकाणी बनवायची आहे, www.positivityinlife.com आणि या ठिकाणी होम, अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला एक वेबसाईट बनवायची आहे. ओके, कळलं. आता पुढे काय करायचं आपल्याला, हा जो फॉर्मॅट आहे हा बॉक्स आपल्याला बनवणे खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, हा तुम्हाला जो बॉक्स दिसतो आहे तर हा बॉक्स ब्लॉग रायटिंगमध्ये अतिशय महत्त्वाचा आहे, हाच आपला मेन फॉर्मॅट आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला सुरुवातीला स्टार्टिंगला आपल्याला काय करायचं आहे तर टायटल लिहिणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला मागील काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे सुद्धा की रायटिंग स्किल करताना काही प्रश्नांमध्ये टायटल हा खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, टायटल लिहिलं, प्रॉपर तुम्ही फॉर्मॅट यूज केला तर या ठिकाणी तुम्हाला 4 पैकी 4 मार्क नक्कीच मिळू शकतील. ठीक आहे, पॉझिटिव्हिटी इन लाईफ आपल्या टॉपिकचं नाव आहे पॉझिटिव्हिटी इन लाईफ. आता ह्याची सुरुवात केल्यानंतर परत तुम्हाला लेफ्ट हँड साईडला काय करायचं आहे या ठिकाणी, हे तुम्ही पाठच करून ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, हे जे ॲरो दिलेले आहेत, ठीक आहे, हे साईन दिलेले आहेत, हे सगळं तुम्ही काय करायचं आहे ऑलरेडी फॉर्मॅट पाठ करून ठेवायचं आहे. फक्त तुमच्या फॉर्मॅटमध्ये चेंज काय होणार आहे तर तुमचा टायटल चेंज होणार आहे आणि जो आन्सर आहे, ठीक आहे, मेन बॉडी जो आहे तो या ठिकाणी चेंज होणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी ॲज it is राहणार आहेत. परत एकदा सांगते, बाकीचा सगळा जो फॉर्मॅट आहे तो ॲज it is राहणार आहे, फक्त टॉपिकची नावं या ठिकाणी काय होणार आहेत, चेंज होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही फॉर्मॅट जो आहे तो एकदम लक्षात ठेवायचा आहे, पाठच करून ठेवायचा आहे. तर लेफ्ट हँड साईडला आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, Archive report abuse. ठीक आहे, हे या ठिकाणी तुम्हाला हे तीन शब्द आहेत, हे तीन शब्द एकदम लक्षात ठेवा, पाठ करून ठेवा, तोंडपाठ करून ठेवा. अर्चिव्ह रिपोर्ट ॲब्यूज, ठीक आहे, लक्षात राहील. ठीक आहे, मग लगेच आपण या ठिकाणी काय करणार आहोत, तर टायटल लिहिल्यानंतर टायटल व्यवस्थित छान अक्षरामध्ये लिहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अक्षर हे खूप महत्त्वाचं आहे. 12वीची बोर्डाची एक्झाम देताना सगळ्यात पहिले जर जो चीफ मॉडरेटर आहे, जो चेकर आहे, ठीक आहे, तो सगळ्यात पहिले काय बघतो तर आपले अक्षर बघतो. ठीक आहे, आपले अक्षर नीट अँड क्लीन आहे की नाही, प्रॉपर फॉर्मॅट यूज केलेला आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर प्लीज त्या सगळ्या गोष्टी तुम्ही मेंटेन करायच्या आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा टायटल लिहायचं आहे. टायटल खाली तुम्ही अंडरलाईन करू शकता, पेनाने सुद्धा करू शकता किंवा तुम्ही या ठिकाणी पेन्सिलीचा वापर सुद्धा या ठिकाणी करू शकता. Okay, life is a series of ups and down. आता बघा, हे जेव्हा तुम्ही मेन बॉडी लिहाल तेव्हा तुम्हाला ऑलरेडी प्रश्नामध्ये काय दिलेले आहेत, पॉईंट्स दिलेले आहेत, त्याचाच वापर करून या ठिकाणी तुम्हाला जो टॉपिक आहे या ठिकाणी तो कव्हर करायचा आहे. Life is a series of ups and down. You will face both good and bad days, but when things don't work according to wishes, we need to remember that problems and hurdles are temporary. ठीक आहे, आपल्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते टेम्पररी आहे, ठीक आहे, परमनंटली नाही आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा पॉझिटिव्हिटी, ठीक आहे, पॉझिटिव्हिटी इन लाईफ या टॉपिकशी संबंधित हा टॉपिक या ठिकाणी आलेला आहे. ओके, हा पॉईंट आलेला आहे. You can't have sunshine without a little rain, but we must remember that life goes on. So how should we face setbacks? Invite change and start again. Learn lessons from your failure and have the power to stand up and fight back. The will to win. बघा, हा जो शेवटचा टॉपिक होता, पॉइंट्स होता, तो या ठिकाणी वापर केलेला आहे. ठीक आहे, will to win, तर तोच पॉईंट या ठिकाणी उचलायचा आहे आणि लिहायचा आहे the will to win is the mark of a true champion. Okay, समजलं असेल तुम्हाला या ठिकाणी. तर बघा, आणि शेवटी आता आपला या ठिकाणी ब्लॉग रायटिंगचा जो मेन बॉडी होता या ठिकाणी संपलेला आहे. मग शेवटी काय करायचं आहे, तर शेवटची ही लाईनसुद्धा बघ तुम्ही, तुम्हाला दिसत असेल तर ही जी शेवटची लाईन आहे ती ॲज it is तुम्हाला पाठ करून ठेवायची आहे, तशीच तुम्हाला काय करायची आहे, पाठ करून ठेवायची आहे. ठीक आहे, all rights reserve to blogger only, privacy policy शेवटी आपल्याला या ठिकाणी राईट हँड साईडला लिहायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा पूर्ण फॉर्मेट विद्यार्थी मित्रांनो एकदा परत तुम्ही बघून घ्या. मी परत एकदा दाखवते. बघा, इथून अशी सुरुवात केलेली आहे आपण, क्वेश्चन नंबर पण अशा पद्धतीने टाकलेला आहे. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 4D, D मधला हा दुसरा प्रश्न आहे. एक गोष्ट अजून तुम्हाला या ठिकाणी सांगायची होती, तर ती कोणती आहे, तर Blog Writing करतानाच म्हणजे रायटिंग स्किल करतानाच एक गोष्ट अजून लक्षात ठेवायची आहे की आपण जो पेपर लिहितो, आता ही बोर्डाची उत्तरपत्रिका आहे त्याच्यावरतीच मी Blog Writing या ठिकाणी करून दाखवलेला आहे तुम्हाला. तर बघा, आपण या ठिकाणी 1 सेंटीमीटरचा गॅप ठेवून एक काय करायची आहे, रेषा मारून घ्यायची आहे. ठीक आहे, ह्याच्याने पेपर प्रेझेंटेशन पण अतिशय छान होतो आणि तुम्हाला क्वेश्चन्स जे मेन सब क्वेश्चन्स असतात ते या ठिकाणी लिहिण्यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पर्याय भेटणार आहे, उत्तम तुमच्यासाठी ठरणार आहे. ठीक आहे, आणि शेवटी पण तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने एक लाईन ड्रॉ करू शकता, जेणेकरून तुम्ही जे लिहाल ते ह्या दोघांच्या अंतरामध्येच तुम्ही या ठिकाणी सगळ्या गोष्टी उत्तर या ठिकाणी तुम्ही लिहिणार आहेत. ठीक आहे, तर असं केलं तर काय होईल की पेपर प्रेझेंटेशन खूप छान होईल. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला अजून सांगायची होती की मागील काही व्हिडिओजमध्ये आता मी रायटिंग स्किलचे भरपूर व्हिडिओज टाकलेले आहेत, ईमेल रायटिंग आहे, ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज आहे, या सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती टाकून ठेवलेल्या आहेत. ठीक आहे, अपलोड केलेल्या आहेत. तर त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देणार आहे, तुम्ही जाऊन चेक करून घ्यायची आहे. आणि एक गोष्ट अजून सांगते की काही मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी ब्लॅक पेन यूज केलेला आहे. ॲक्च्युली ब्लॅक यासाठी यूज केलेला की तुमच्यासाठी तुम्हाला तो छान दिसेल. ठीक आहे, आणि तुम्ही पण तसाच प्रयत्न कराल की तसे अक्षर वगैरे काढण्याचा किंवा तसा नीट अँड क्लीन पेपर लिहिण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. आता तो पेन माझा सापडत नाही आहे, मग आज तुम्ही जर बघितलं असेल तर आज मी ब्ल्यू पेन यूज केलेला आहे. ठीक आहे, पण तुम्ही असं करायचं नाही. ठीक आहे, आपण जेव्हा उत्तरपत्रिकेमध्ये जेव्हा उत्तर लिहितो, सुरुवात करतो, तेव्हा तुम्ही ब्लू पेनने सुरुवात केली असेल तर ती ब्लू पेनच तुम्हाला शेवटपर्यंत यूज करायची आहे. ठीक आहे, दुसरी पेन या ठिकाणी तुम्ही म्हणजे आपण हेडिंग दुसऱ्या पेनाने दिली आणि उत्तर दुसऱ्या पेनाने लिहिलं, अशा पद्धतीने ब्लू आणि ब्लॅक किंवा असं तुम्ही जे कराल तर हे चुकीचं ठरेल. तर असं करायचं नाहीये, एकच पेनचा वापर या ठिकाणी, सेम पेनचा वापर या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, आणि सेम ब्रँडचा सुद्धा पेन या ठिकाणी तुम्हाला वापरायचा आहे. दुसऱ्या काही गोष्टी तुम्हाला हेडलाईन्स वगैरे जर करायचं असेल किंवा अंडरलाईन वगैरे करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही पेन्सिलीचा वापर या ठिकाणी करू शकता. तर तुमच्याकडे पेन्सिल, स्केल, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी असणे महत्त्वाचं आहे. आणि ज्या ब्रँडचा तुम्ही पेन यूज करणार आहेत तो सेम पेन एक अजून एक्स्ट्रा तुमच्याकडे असणे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या काही गोष्टी बेसिक होत्या, पण मला असं वाटलं की तुम्हाला सांगून ठेवाव्यात, कारण काय होतं की आपण एकदम पॅनिक होऊन जातो, काही गोष्टी आपण विसरतो, ठीक आहे, पेन विसरतो वगैरे वगैरे, आणि मग आपण विचार करतो की नाही आपल्याकडे बाजूला जो असेल त्याच्याकडून आपण शेअर करून घेणार, तर तसं काही होणार नाही, आपल्या बोर्डाच्या एक्झाममध्ये ते अलाउड नाही आहे. ठीक आहे, तर आशा करते विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला हवा आहे हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुमच्या मित्राला पण मदत करण्यासाठी हा व्हिडिओ फक्त तुम्ही एका मित्राला जरी शेअर केला तर त्यालाही 4 मार्क या ठिकाणी 12वीच्या परीक्षेत नक्कीच भेटू शकतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.